नमस्कार. तर मी आज नागपंचमीनिमित्त कानोलेची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी या वाटीनं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण पोळ्याला पीठ वापरतो तेच पीठ मी घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं मीठ, त्यानंतर एक ते दीड चमचा आपल्याला तेल घालायचं आहे यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा एक गोळा बनवायचा आहे. आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे मळलेलं आहे पीठ. यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं परत परत हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर व्यवस्थित मळून झालेलं आहे पीठ. तर आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं असंच पीठ भिजत ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता कसं एकदम मऊ झालेलं आहे पीठ. तर ह्या पिठामधला एक आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे. आपण पोळीला घेतो त्यापेक्षा आपल्याला अर्धाच गोळा घ्यायचा आहे. आपल्याला एकदम असा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आता हा गोळा आपल्याला ह्या कोरड्या पिठात बुडवून घ्यायचा आहे. बुडवून घेतल्यानंतर आता आपल्याला याची एक पातळ पोळी पोळी लाटायची, एकदम पातळ पोळी लाटायची आपल्याला. अशा प्रकारे मी पातळ पोळी लाटून घेतलेली, एकदम अशी पातळ पोळी लाटलेली आहे मी. आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पोळीला, सगळीकडे तेल लावायचं आपल्याला. त्यानंतर यावर आपल्याला गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर परत आपल्याला फोल्ड करायचे आहे.
त्यानंतर यावरून सुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला यावर पीठ भुरभुरायचं आहे, गव्हाचं पीठ अशा प्रकारे. नंतर परत आपल्याला हे फोल्ड करायचे आहे अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता आपला कानोला तयार झालेला आहे. आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचा आहे अशा प्रकारे. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी कानोले करून घेतलेले आहेत. आता मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे चाळणीला. चाळणीला मी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे बनवून घेतलेले कानोले एका चाळणीमध्ये ठेवायचे आहेत अशा प्रकारे. आता आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहेत पंधरा ते वीस मिनिट. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्या भांड्यावर आपल्याला हे चाळणी ठेवून द्यायचे आहे. मी इथे एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी आपलं उकळलेलं आहे, त्यावर आपल्याला हे चाळणी ठेवून द्यायचे आहे. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही हे वाफवून घेऊ शकता. त्यावर आता आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर हे स्टीम करून घ्यायचे आहेत. वीस मिनिट झालेले आहेत, तर आता आपण बघूया झाकण काढून. तुम्ही बघू शकता असे मस्त आपले कानोले स्टीम झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून थोडंसं थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता नागपंचमी स्पेशल आपले कानोले तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम असे पातळ आणि असे तुम्ही बघू शकता असे मस्त आपले कानोले तयार झालेले आहेत. असे एकदम पातळ असे कानोले आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही हे कानोले गव्हाच्या खिरी खिरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. तर गव्हाच्या खिरीची सुद्धा रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.